हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज अक्षय तृतीया, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. तुम्हा सगळ्यांना, माझ्या सगळ्या ताईंना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असं म्हणजे तुमचा दिवस खूप छान मस्त जावो, भरभराटीचा जावो. आणि कोणी काही नवीन खरेदी केली असेल तर खरंच सगळं म्हणजे खूप खूप शुभेच्छा सगळ्या ताईंना. मोठं पॅकेट आणते त्यामुळे छोटंच पॅकेट घेऊन आलेली आहे. आणि आज आहे अक्षय तृतीया, तर पूजा मांडणी पण करायची असते. तर हे घेऊन आलो आम्ही, करा केळी म्हणतात याला. तर तुमच्याकडे पण पूजले जाते का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पूजा मांडणी पण करणार आहे, ते पण सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि आज पुन्हा पुरणपोळी आहे, परत पुन्हा काही ताई ताई म्हणतील की पुरणपोळी. तर आमच्याकडे सणाला ना पुरणपोळीचाच मान असतो, पुरणपोळीच केली जाते. हे बघा, हे पण आणलेले आहे मी. तर आई घेऊन आल्या होत्या ह्या मार्केटमधून. आणि हे करा आणि केळी म्हणतात त्याला, ते पण दाखवेल कशी पूजा वगैरे मांडतात सगळं काही. की पप्पा मला हे घ्यायचं, पप्पा मला ते घ्यायचं. आणि हे बघा केशर आंबा. आता आपण आंब्याचा मस्त रस करणार आहे. तर आमच्याकडे आहे ना, तर अक्षय तृतीयाच्या दिवशीपासूनच आंबे खायला सुरुवात करतात. तर मागे मी बनवला होता मँगो शेक वगैरे, मागच्या वेळेस पण मी आंब्याचा रस केला होता, पण आई आणि मामांनी खाल्लेला नव्हता. तर आईने खाल्लेला नव्हता, कारण म्हणजे उपवास करून जेवल्याशिवाय ना म्हणजे घरातील एक व्यक्तींना कोणी आंबा खात नाही. उपवास करून जेव घातल्यानंतर रस आंबा केल्यानंतर आमच्याकडे मग आंबे खायला सुरुवात करतात. आज सगळीकडे ना रस आणि पुरीचा स्वयंपाक असेल, म्हणजे पुरणाच्या पोळ्या आणि रसचा. आणि मग इथून पुढे रस आंबा सुरू होतो. तर तुम्हाला सगळं दाखवणारच आहे मी. हे बघा, हे मस्तपैकी असे केशर आंबे 200 रुपये किलो आहे. थोडे कमी जास्त करून घेऊन येतो आम्ही. तुमच्याकडे या आंब्यांचा काय भाव आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आता स्वयंपाकाला पण सकाळी खूपच लवकर लागली होती, तर थोडाफार स्वयंपाक झाला आणि आता वाटले वाजले 8:30 वाजले.
तर आता अक्षय तृतीया, तर काही वस्तू पण खरेदी केलेल्या आहेत. सगळी खरेदी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल मी. तर आता माझी देवपूजा चालू होती आणि आज अक्षय तृतीया, तर आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. तर म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी असलेला हा एक दिवस. ही तिथी अक्षय म्हणजेच कधी क्षय न होणारी म्हणून ओळखली जाते. या दिवशी केलेले पुण्य, दान, तप, जप व सगळे ते फळ कधीच कमी होत नाही अशी श्रद्धा आहे.
तर आता बाहेर पण उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली. तर तुम्हाला माझं रुटीन पण मी शेअर करणार आहे सगळं काही. बाहेर आहे ना पूजा वगैरे केली, सगळं काही तुम्हाला दाखवेन मी. तर माझं सकाळचं पूर्ण वेळ म्हणजे कामची मी कशी सुरुवात करते सगळं एक दिवस तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे, पूर्ण दिवसाची रुटीन. तर आता सारासाठी खोबरं भाजण्यासाठी टाकलेलं होतं. इकडे आता भात पण होत आलेला होता आणि दूध म्हणजे चहा ठेवायचा होता तर दूध पण तापून घेतलं. तर आता साराची पण आहे ना मी आज आहे ना मस्त सारे ना कांदे असे डायरेक्ट गॅसवरती भाजून केलेले आहे. तर मस्त असे कांदे पण भाजले गेले होते. आज आपण पुन्हा पुरणपोळी करणार आणि माझ्या लाडक्या सईला तर पुरणपोळी फार आवडते. तर आज तुम्हाला खूप छान मस्त सगळा व्हिडिओ होणार आहे. आणि आज म्हणजे आमच्याकडे अक्षय तृतीया असो कोणता पहिला सण आला की ना उपवास करू जेव घालतात तर आपल्या पितरांच्या नावाने. तर राहुलला बोलवलं होतं, राहुल पण आला होता. सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर आता साराची पण तयारी करून ठेवली मी एका साईडला. तर आता मला सारासाठी पाणी काढायचं होतं, तर डाळीचं जसं पाणी उकळून काढतो ना कुकरमध्ये डाळ शिजली की ना मग त्यामध्ये पुन्हा पाणी टाकावं लागतं, किंवा आपण मग डायरेक्ट पातेल्यामध्ये टाकली तर मग काही गरज नसते. पण आता मी कुकरमध्ये शिजून घेतली ना, तर आता येळवणी काढायची होती. साराच्या पानाला येळवणी पण म्हटलं जातं. तर मग मी एक्स्ट्रा पाणी टाकलं, छान मस्त आता डाळ उकळू देणार आणि त्यानंतर सारासाठी पाणी काढून घेणार आहे. तर मग आता डाळ भात दूध पण तापत ठेवले होतं मीडियम गॅसवर. डाळीचं पाणी काढल्यानंतर जो सार होतो ना तो आम्हा सगळ्यांना आवडतो. एका साईडला आहे ना चहा पण ठेवलेला होता आणि किचनचे लगेच भांडे वगैरे घासून वगैरे ठेवून देते मी. म्हणजे काम करताना आपण हे दुसरंही काम केलं की ना म्हणजे पटपट कामही होतं आणि किचनवर जास्त पसाराही होत नाही. किचनवर मी जास्त पसारा ठेवत नाही, तुम्ही बघतात. तर माझा किचन नेहमी असा क्लीन असतो. कसं करते हे सगळं काही मी सगळं तुम्हाला एक दिवस मी व्हिडिओ करेल आणि सांग. तर हे बघा आता डाळीमधलं पाणी काढून घेतलं, पुरणाची चाळण असते आणि आता मी डाळातलं पाणी निथळेपर्यंत आता चहा वगैरे घेईल. मस्त टोस्ट आणलेले होते, म्हटलं तर चहा टोस्ट घेऊ. आणि घरामधले करती असते ना तर ह्या दिवशी ना उपवास करू जेवल्याशिवाय जेवणही करत नाही आज. तर आपले हॅप्पी मॅम खर्च हॅप्पी मॅम बघितलं ना तर खरंच खूप छान मस्त असं आहे ना आनंदात दिवस जातो. आणि आपले गणपती बाप्पा तर मस्त, तर सगळ्यात पहिले माझे गणपती बाप्पांच्या दर्शनानेच होते. तर म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काही शेअर करता येत नाही, पण मी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिले गणपती बाप्पांचं दर्शन घेते, त्यानंतर बाकीची कामं असतात. तर व्हिडिओ एडिटिंग वगैरे पण मी सकाळीच करत असते त्यामुळे. तर आता मस्त इकडे ना साराचा मसाला होतो तो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केला आणि आता पातेल्यामध्ये तेल टाकून तो मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतू दिला. त्यानंतर मस्त असा काळा मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि मस्त सार उकळू दिला. तर असं छान मस्त एकदम सोपं आहे पण एकदम टेस्टी असा सार होतो. आणि आम्हा सगळ्यांना सार भात त्यावरती कुरडई लिंबू मग खूप जास्त आवडतं सगळ्यांना. म्हणजे पुरणपोळी कमी खातात, पण माझ्या लाडक्या सईला पुरणपोळी आवडते. कधीही पण तिला म्हटलं ना तुझ्यासाठी काय करू, तर ती पुरणपोळीच करा असंच म्हणत असते. तर चला तर सार वगैरे टाकले, तर आता आंब्याचा रस वगैरे करून ठेवेल, कारण मग आंब्याचा रस करून मी फ्रीजमध्ये ठेवणार होते. मग त्यानंतर म्हटले गरमागरम पुरणपोळी करू, म्हणजे कसं म्हणजे जेवताना पण आहे ना गरम गरम पोळी जाईल असं. आणि तळणं तर आपण जेव्हा पाहुणे वगैरे येतात, काही कार्यक्रम असला की आपण तळणं सगळ्यात शेवट ठेवतो. कुरडई पापडी वगैरे तळून ठेवतो, पण भजी तर नंतरच असे गरमागरमच खायला सगळ्यांना आवडतात ना. तर आंबे आता चांगले भेटले, तरी म्हणजे जसे हवे तसे नाही, पण म्हटले चला बरे भेटले होते. तर आईन त्यांनी ना, आईन ते गेले होते काल ना माझ्या नणंदबाईंकडे नाशिकला, तर त्यांना भेटायला. तर मग त्यांनी ना तिकडनंच आंबे घेऊन आले नाशिकवरनं, छान भेटले. तर 200 रुपये किलो, पण मग कमी जास्त करून आपण घेत असतो. एखादी वस्तू घेताना आपण थोडासा भाव इकडे तिकडे करतोच ना. तर रस छान लागला, पण अजूनही छान. यानंतर आता आंब्याचा सीझन सुरू होणार, मस्त मस्त आंबे भेटणार आणि त्यानंतर थोडाफार भावही कमी होत असतो. तर चला मी अशा प्रकारे ना आंब्याचा रस करते. तर म्हणजे सगळे काही काप करून घेते, त्यानंतर असं चमच्याने सगळे काही काढून घेते, त्यानंतर मिक्सरला पेस्ट करते आणि थोडंसं पाणी साखर वगैरे टाकते. तर बऱ्याच ताई बोलल्या की आंब्याच्या रसामध्ये पाणी टाकत नाही, की म्हणजे काही ताई बोलल्या की दूध टाकत नाही, पण आम्ही म्हणजे जेव्हा आंब्याचा आपल्याला ज्यूस वगैरे करायचा असतो त्यावेळेस मी ना दूध टाकते, पण पुरणपोळीसोबत जेव्हा करायचं असतो ना तेव्हा थोडंसं पाणी टाकावंच लागतं, कारण असं नळल्यानंतर खूप खूप घट्टसर होतो ना, त्यामुळे थोडी साखर पण टाकते. कारण मग आंबे आत्ताशी सुरू झालेले, म्हणजे सीझन आता सुरू झालेला आहे, थोडे आंबट असतात, त्यामुळे साखर टाकावंच लागते आंब्याच्या रसाला. तर आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी साखर वगैरे टाकून दळून घेतली. छान मस्त रस पण माझा तयार झाला. आणि आता आई सईला खाऊ घालत होत्या. सकाळचा टाईम असतो सईचा खाण्याचा, आणि लहान मुलांचं कसं हो, कधी हाताने खातात कधी खात नाही.
इकडे रस पण तयार झालेला आहे, तर थोडाच केला कारण आई आणि मामांना पण आहे ना मामाच्या घरी उपवास करू आहे ना. तर हे बघा मस्त असं रस झालेला आहे आंब्याचा, किती छान मस्त कलर आला ना. तर आता छान मस्त मार्केटमध्ये आंबे भेटतात. इकडे मस्त सार उकळतोय, खूप छान मस्त वास सुटलाय घरामध्ये. हे बघा सार पण आता उकळत ठेवते आणि आता पुरणपोळीच बाकी आहे, भात वगैरे पण झालाय, थोडे भांडे बाकी आहे, आता इथे भांडे वगैरे आवरती आणि पुन्हा भेटती. चला भरपूर काम आहे, सण म्हटले की भरपूर काही धावपळ असते. तर इथे चाललंय खाणं. Bye bye.
चला तर आईंची पण आहे ना आता आहे ना मला पुरण वगैरे त्यांनी ना कणिक वगैरे भिजून दिलं आणि आता आहे ना त्या पण सईला आंघोळ वगैरे घालणार होत्या आणि चाललं होतं त्यांचं. आता पापडच्या पण बऱ्याच ऑर्डर काही पोहोचवायच्या होत्या, पण आहे ना मागे त्या आहे ना ताईंकडे पण गेले ना, त्यामुळे काही पेंडिंग आहे. आणि पापड आहे ना जर आम्ही दिवसाला ना तर 250-300 करतो, जेवढं होईल तेवढं. तर आता पुरणपोळ्या पण मी आईंना म्हटले मीच करते आज, मला पुरणपोळ्या लाटायला ना खूप आवडतं. तर सार पण आता इकडे उकळत ठेवलं होता, जेवढं मी मस्त मिडियम गॅसवर उकळला ना तेवढा छान होतं.
आणि पुरणपोळी मस्त असे ठम्म फुगतात. आणि म्हणजे एखादी रेसिपी आपल्याला जमली ना खूप जास्त आनंद होतो. पुरणपोळी अशी मस्त ठम्म फुगल्यानंतर कोणाला आनंद नाही होणार. छान मस्त पुरणपोळ्या पण झाल्या. तर माझं व्हिडिओ एडिटिंग पण झालं होतं आणि म्हटले चला पुरणपोळी करून घेऊ. त्यानंतर लगेच तळण्याचं भजी वगैरे तळून वगैरे घेतली. मग आईंना नैवेद्य वगैरे भरून दिले. तोपर्यंत आई पूजा मांडणी पण करतील आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच पूजा मांडणी पण कशी केली होती.
आता वाजले 9:30 वाजले आणि आता माझं घरातलं सगळं म्हणजे घरातलं पण पसारा वगैरे म्हणजे फरशी वगैरे पुसणं वगैरे सगळं आवरलं आहे आणि स्वयंपाक पण झालं आहे. स्वयंपाक झाला म्हणजे तळणच बाकी आहे. तळण आता एवढं लवकर काही करत नाही, गरम गरमच करेल. जेव्हा उपवास करू येईल ना तेव्हाच करेल.
हार्दिक शुभेच्छा.
अक्षय तृतीयाच्या
हार्दिक दिवसाच्या शुभेच्छा.
अक्षय तृतीयानिमित्त सईला काय घेतलं आहे? Water bag. बापरे, सगळ्या मावशींना हाय कर. हाय हाय. आज आपण काय स्वयंपाक केलाय बाळा?
पुरणपोळी.
पुरणपोळी.
तर आमच्याकडे ना अशा पद्धतीने पूजा मांडणी केली जाते. तर पाट ठेवले, त्यावरती तांदूळ ठेवलेले आहे आणि करा आणि केळी. तर जे मोठी असते ना त्याला केळी म्हणतात आणि छोटं असतात ना त्याला करा म्हणतात. तर असे ना मांडले जातात. त्यावर एक आहे ना आंबा ठेवला जातो. मायने हळदी कुंकू लावले, अगरबत्ती लावली, पूजा केली. तर मी पण छोटीशी रांगोळी काढली, मी पूजा केली. एका ताईंची काल कमेंट होती की त्या ताईंचे सासरे वारले आणि सासू विधवा झाली आहे, तर करा आणि केळी दोन्ही पूजायची का? तर नाही, फक्त जे छोटं आहे ना करा तर तेच पूजायचं. तर केळीने नसते पूजायची. तर सुवासिनी गेल्यानंतर म्हणजे मग ती केळी पूजली जाते. तर चला, आणि आता छान मस्त रांगोळी वगैरे पण काढून झालं होतं.
ती सई काकांचा फोटो पुसतीये का? एवढा स्वच्छ केला.
हळूहळू हळूहळू हळू
तो गंध राहू दे बाळा तसाच.
बस आता मी पुसू का? पुसतो.
हा मग टेबलवर ठेवा, हार घाला सई.
ते दे ना मला.
काय?
वाईट.
तर बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की हे कोण आहे ज्यांचा फोटो आहे, तर मिस्टरांनी टेबलवर ना कापड टाकले, त्यावरती फोटो ठेवला आहे. तर माझे लहाने दीर, सईचे पप्पाचे म्हणजे माझे ननंदबाई एक नंबर सईचे पप्पा आणि माझे हे लहाने दीर होते. तर खूपच लवकर त्यांना देवज्ञा झाली. तर सई जेव्हा मी 7वा महिना होता, सई जेव्हा पोटात होती ना तेव्हाच अशी घटना घडली. तर त्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता. बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात, पण मी कधी कमेंटला उत्तर पण म्हणजे जास्त देत नव्हती, कारण म्हणजे खूपच असे खूप दुःखद घटना आहे, कधी न विसरणारे एक आम्हाला एक ते स्वप्नच वाटतं आणि ते आमच्यामध्येच आहे असंच वाटतं. तर सईला आहे ना, सईने काकांना बघितलेलं पण नव्हतं, पण आई तिला सांगत असतात आणि सई आल्यानेच थोडं दुःख विसरायला लागल्या. त्या सईच्या आनंदात त्या आनंद म्हणून जगायला लागल्या. तर तुम्हाला एक दिवस सांगेलच मी. तर आता आईना नैवेद्य वगैरे देत होत्या. तर आता गणपती बाप्पांना पण असंच ताट भरून ठेवलं, कारण गाई इथे गाई लवकर भेटत नाही आणि मग आम्ही जे ताट केलेलं असतं ना ते आम्ही म्हणजे नैवेद्य प्रसाद म्हणून खातो. आणि आपल्या लाडकी सईने काकांना नैवेद्य देते. तर मस्त. तर तिला आता बघून बघून शिकते ना तीही व्यवस्थित आहे बघा, पाणी फिरवते, थोडंफार उलटं असतं पण मग करते व्यवस्थित. तर पाया वगैरे पण पडते. माझे दीर खूप छान, खूप मस्त प्रेमळ स्वभाव, तर म्हणजे असे बोलणारे, खूप बोलके होते. तर चला, तर अशा काही गोष्ट तर असतात की ज्या आपल्या हातात पण राहत नाही, आपण काही करू पण शकत नाही. तर जास्त बोलणार पण नाही मी याबद्दल. आणि आता इथे नैवेद्य वगैरे पण दाखवला
झाला. आणि आता भजे पण तळते गरमागरम, नैवेद्य वगैरे पण दाखवले. नैवेद्यासाठी तळून घेते थोडे भजे. आणि त्याला ना राहुल आला का तळणार आहे, कारण माझ्या देरांचं लग्न नव्हतं झालेलं. सांगेल एक दिवस त्याला, बोलू नाही शकत. तर आता आहे ना राहुलला पण बोलवलं आहे, तर राहुल आहे ना उपवास करू म्हणून बोलवलं आहे घरी. राहुल पण येतोय आणि आई मामांना पण ना उपवास करू हे मामाच्या घरी, सागर मामाच्या घरी आई मामा ते चालले. म्हटलं तर राहुल आला का गरमागरम भजी तळू, तोपर्यंत आता आहे ना तसंच ठेवते मी हे. चला बाय बाय.
पप्पांनी घेतली बाटली.
हा ना, किती वेळा सांगती. <laughs> Bye bye.
आम्ही चाललो आयुष्याच्या घरी जेवायला.
ओके.
आई आणि मामांना आहे ना मामांच्या घरी होतं जेवण करायला, उपवास करू बोलवलं होतं. तर म्हणजे आपल्या पूर्वजाच्या नावाने एकेने व्यक्ती जेवू घालतात ह्या दिवशी. आणि आता राहुललाच बोलवलं होतं माझ्या धीरांच्या नावाने. तर आता मग राहुल पण आला होता, तर त्याच्या ताटाच्या पण पाया पडली आणि मिस्टरांनी त्याला गंध वगैरे पण लावला. तर मग त्यांना पण बोलले की तुम्ही पण बसा जेवायला. तर आई ते पण नव्हते, म्हणजे स्वयंपाक करून पण म्हणजे आता तर मी सगळं काही रात्री जेवणार होतो, कारण मी सईचे पप्पा आणि राहुलच होतो.
चला आता ना जेवण वगैरे झालं होतं, झोपण्याची तयारीत होते, मामाचा कॉल आला. तर आता सगळेजण मस्त मिळून आम्ही मामीचं ना त्यांचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले खूपच लवकर, त्याचं सगळी फॅमिली मिळून आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
बाय. छोटा बच्चा, आमचा बच्चा.
तर आता आम्ही मामींच्या सेलिब्रेशनसाठी चालले. तर म्हटले इथून केक घेऊन जाऊ. तर इथेच ना पंचवटी शेजारी ते शॉप ओपन असतं, वेळ पण झालेला होता आणि छान मस्त असा बटरस्कॉचचा केक आणलेला होता मी. आणि सगळेजण पण आता आलेले होते. तर आता चला मस्त असंच मामींच्या 10Kचं सेलिब्रेशन करूया, तुम्ही पण या. आणि आता आम्ही सगळेजण असेच एकत्र आहो, पण आता प्रत्येकजण कामामध्ये असतं ना, त्यामुळे तुम्हाला एकत्र दिसत नाही. आम्ही सगळ्यांशी बोलतो आणि सगळेजण असे प्रेमानेच राहतो.
ये खाऊ घाल ना.
खाऊ घालू.
तिला खायचंय बरं का. केसायला खायचंय 100%.
युट्यूब फॅमिली उठा, सुवर्णाताई पण बस बस.
ओ मामी, वाका खाली.
थांबा रे, थांबा.
आज किती? एक, दोन, तीन, चार, पाच,
ते नको ना घालू ग.
अरे, ते नको घालू, सईला खायचंय.
ए, सई नवीन आले.
ए,
ए, लय गोड गोड झालंय. खाऊ घालून कडू नाही राहत ना केक नाही.
ए भाऊ.
एवढं
ए, धर पूर्ण खाऊन घे. नका वास. धर अंशू तुला.
हा ना. जाऊ दे आता.
ए, काय ते? खडकाचं.
आरुष पुढे का?
आयुष, तू केक खाते का?
आरुष.
ए, ना वाटीत कर कोणतरी.
आमची फॅमिली खूप छान आहे आणि एकत्र आल्यावर तुम्हाला खूप जणांना आवडते. आणि आमची फॅमिली सगळी पण एकदम हौशी मौशी सगळे आहे. आणि तुम्ही पण काही कमेंट करताना सगळ्यांना छान कमेंट करा. कधी कधी खूप काही निगेटिव्ह कमेंट करतात, तर प्लीज करू नका, कारण फॅमिली सगळं एकत्रच आहे आमची.
चला, छान मस्त सेलिब्रेशन झालं ना, तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आता मावशी ही घरी चालली होती, आम्ही ही घरी जाऊ. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.